चला तर मुलांनो, करूया सुरुवात. आज आपण इयत्ता पाचवीचा राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या धड्यातील स्वाध्यायाबाबत चर्चा करणार आहोत. मुलांनो, या आधीचे व्हिडिओ तुम्ही बघितलेले असतील. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यासमोरील बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. यामुळे तुम्हाला नवनवीन व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स लवकर मिळत जातील. येथील पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. याच्यातला पहिला प्रश्न आहे, शिकारीला गेलेल्या राजाने कोणती शपथ घेतली? त्याचं उत्तर आहे, राजाने कोणत्याही प्राण्याची शिकार न करण्याची शपथ घेतली. पुढचा प्रश्न बघू आपण. तुकडोजी महाराज कोणकोणत्या भाषेतील कवने बेभान होऊन गात असत? याचं उत्तर आहे, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज हिंदी, उर्दू व मराठी भाषेतील कवने बेभान होऊन गात असत. पुढचा प्रश्न आहे, तुकडोजी महाराज यांनी कोणता ग्रंथ लिहिला? याचं उत्तर आहे, तुकडोजी महाराज यांनी ग्रामगीता हा ग्रंथ लिहिला. पुढचा प्रश्न आहे, का ते लिहा. आणि याच्यातील पहिला आहे अ प्रश्न आहे, राजाने शिकार करणे का सोडले? राजाने शिकार करणे सोडले असा प्रश्न आहे आणि आपल्याला प्रश्नाचं जे वरती का ते लिहा आपल्याला लिहायचं आहे. मग राजाने शिकार करणे का सोडले? तुकडोजी महाराजांनी राजाची चूक लक्षात आणून दिली. बघा मुलांनो, त्यांनी सांगितलं होतं की निष्पाप प्राण्यांची आपण का मारायचं त्यांना. त्यावेळेस त्या राजाला पण तो पश्चाताप झाला होता. तुकडोजी महाराजांनी राजाची चूक लक्षात आणून दिली, त्यामुळे राजाने पश्चाताप होऊन यापुढे कधीही शिकार न करण्याची शपथ घेतली. पुढचा प्रश्न आहे, चंद्रपूर जिल्ह्यातील बरेच लोक तुकडोजी महाराजांना देवबाबा म्हणत. का म्हणत देवबाबा? तर तुकडोजी महाराज वेगवेगळ्या भाषेतील स्वतःचीच कवने, कवने म्हणजे छोट्या छोट्या कवितेच्या ओळी, अभंग म्हणतो आपण त्याला, अशी कवने खंजिरीच्या तालावर बेभान होऊन गात. त्यावेळी ऐकणारे तल्लीन होऊन तासन तास डोलत असत. त्यांच्या या गुणसंपदेमुळे लोक त्यांना देवबाबा असे म्हणत. मुलांनो, प्रश्न पुन्हा पुन्हा वाचत जा, यामुळे आपल्याला उत्तरे समजतील आणि आपल्याला प्रश्नपत्रिका सोडवताना ते उपयोगी येतील.
राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांचा राष्ट्रसंत पदवीने गौरव का केला? इथं का जरी शब्द नाही तरी वरती प्रश्नामध्ये आहे का ते लिहा, म्हणून आपण लिहून घ्यायचं की पदवीने गौरव का केला, राष्ट्रसंत पदवीने गौरव का केला त्यांनी. त्याचं उत्तर आहे, आचार्य विनोबा भावे यांनी सुरू केलेल्या भूदान चळवळीत तुकडोजी महाराज यांनी भाग घेतला आणि भूदानासाठी जमीन मिळवून दिली. त्यांचे हे कार्य पाहून राष्ट्रपती डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांनी तुकडोजी महाराजांचा राष्ट्रसंत या पदवीने गौरव केला. तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. प्रश्न तिसरा आहे. त्याच्यातला अ आहे, श्री गुरुदेव सेवा मंडळाने कोणकोणते उपक्रम राबवले? याचं उत्तर आहे, श्री गुरुदेव सेवा मंडळ यांनी गावोगावी सप्ताह, चातुर्मास कार्यक्रम आयोजित करून त्याद्वारे स्वच्छता, व्यसनमुक्ती, आरोग्य संरक्षण, ग्रामोद्योग संवर्धन, संत संमेलन असे उपक्रम राबवले. पुढचा प्रश्न आहे, साने गुरुजींच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी काय केले? बघा मुलांनो, तुम्हाला माहितीच असेल, आपण पाठाचं वाचन केलेलं आहे आणि साने गुरुजींनी पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात सगळ्यांना प्रवेश मिळावा म्हणून एक उपोषण केलं होतं आणि या उपोषणाला समर्थन देण्यासाठी तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून दिलेल्या होत्या. याचं उत्तर लिहिता येईल आपल्याला, साने गुरुजींच्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी अनेक लोकांच्या सह्या मिळवून दिल्या. पुढचा प्रश्न घेऊ आपण, राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जपान देशात जाऊन कोणते कार्य केले? राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी जपान या देशात आयोजित विश्वशांती परिषद व जागतिक धर्म परिषद या परिषदांमध्ये भगवान बुद्धांच्या पंचशील तत्वांची माहिती देऊन उद्घाटन केले. तेथे 18 देशांची जागतिक धर्म संघटना गठीत करण्यात आली होती. तिचे सल्लागार म्हणून सुद्धा त्यांनी काम पाहिले. बघा मुलांनो, आज आपण राष्ट्रसंत तुकडोजी महाराज या पाठातील प्रश्नांबाबत चर्चा केली. असेच व्हिडिओ पाहत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मुलांनो, घरी राहा, सुरक्षित राहा, अभ्यास करत राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.